रामकृष्ण हरी. ज्ञानेश्वरी अध्याय 13वा ओवी क्रमांक 763 पासून. माऊली सांगतात, अज्ञानाची आणखी काही ठोकळ लक्षणे आहेत, तीही तुला सांगतो. अज्ञानी मनुष्याबद्दल सांगतात, जोपर्यंत भूक आणि झोप चांगली लागत आहे, जोपर्यंत रोगराई वगैरे काही झालेले नाही, तोपर्यंत आपल्याला वृद्धापकाळी रोग वगैरे येतील अशी ज्याला काही काळजी वाटत नाही. स्त्री पुत्राधिक किंवा संपत्ती ह्या जास्त मिळू लागल्या की त्याचे डोळे अधिकाधिक धूर चढून धुंद होऊ लागतात. एका क्षणात संपत्ती जाऊन विपत्ती येईल व पुढील दुःख हे तो पाहत नाही, तो अज्ञानी होय. अर्जुना, जो या मृत्यूलोकी इंद्रियांना स्वस्थ चरू देतो, स्वैरवर्तन करून देतो, तो केवळ अज्ञान रूपच समजावा. जो तारुण्याच्या भरात संपत्तीच्या सेव्या सेव्य वस्तूंचा विचार न करता सरसकट त्यांचा उपभोग घेण्याच्या मागे लागलेला असतो. वर्ज्य केलेल्या गोष्टी केल्याने त्याला संतोष प्राप्त होतो. ज्याची संगत धरू नये त्याचीच तो संगत धरतो. ज्या मार्गाचे आचरण करू नये तोच मार्ग आचरतो. या गोष्टी केल्याने आपल्या हातून दोष घडतील असे मनातही तो आणत नाही. जो बरी वाईट गोष्ट करण्याबद्दल मुळीच विचार करत नाही आणि यामुळे भलत्याच गोष्टीचे आचरण तो करतो. त्या धर्मभ्रष्टाच्या संगतीने सर्व जगात अतिशय अज्ञान पसरते आणि ते इतके वाढते की ज्ञानासही ते आपल्या बळाने मागे हटवू शकते. जो जीवाभावाने स्त्रीवर प्रेम करतो आणि आपण कोण आहे, आपले सार्थक कशाने होईल हे तो केवळ जाणत नाही. अर्जुना, फार काय सांगावे, ज्याला स्त्री हे दैवत वाटते, आणखी तिचे जेवढे आप्तसंबंधी असतील त्यांना आपल्या जीवापलीकडील तो समजतो. तो अज्ञानाचे मूळच आहे, त्याच्यामुळेच अज्ञानाची वृद्धी होत असते. मजवर भक्ती आहे असे दाखवून तो विषयांकडे दृष्टी ठेवतो आणि विषय प्राप्तीकरता माझी भक्ती करून विषय प्राप्ती झाली नाही तर माझी भक्ती सोडूनही देतो. ईश्वर खोटा आहे अशी माझी टवाळी करतो. हा पुष्कळ देवांची सेवा करतो, पहिल्या देवाप्रमाणे दुसऱ्या देवांची सुद्धा परवड करतो. प्राणी मात्राबरोबर कठीण शब्द बोलून त्यांचा तिरस्कार करतो आणि पाषाणाच्या मूर्तीवर विशेष प्रेम करतो. माझी मूर्ती तयार करून तिचे घरच्या कोपऱ्यामध्ये स्थापना करतो. आपण इतर देवतांच्या यात्रा मात्र करत हिंडतो. रोज माझी पूजा करतो आणि कार्यप्राप्ती करता कुलदेवतेची पूजा करतो. एखादी पर्वणी आली असता तिसऱ्याच देवाची पूजा करतो. माझी स्थापना घरात करून दुसऱ्या देवासाठी तो वाणे विकतो.
श्राद्धाकाळी पितरांची पूजा करतो. एकादशीच्या दिवशी जशी माझी तो भक्ती करतो तशीच नागपंचमीच्या दिवशी नागाची पूजा करतो. चतुर्थीच्या दिवशी गणपतीची पूर्ण भक्ती करतो आणि चतुर्दशीच्या दिवशी देवीचे पूजन करतो आणि म्हणतो, हे अंबे, मी तुझाच आहे. नित्य नैमित्तिक कर्मे टाकून नवरात्र चंडीचा पाठ करून एके जागी बसून राहतो. आदित्यवार आला म्हणजे भैरोबाच्या नावाने खिचडा वाटतो. सोमवार आला म्हणजे बैल घेऊन शंकरास वाहण्याकरता जातो. याप्रमाणे सर्व देवांची भक्ती तो एकटाच करतो. त्याप्रमाणे जो क्षणभरही स्वस्थ न बसता विषय प्राप्ती करता सर्व देवांचे तो पूजन करतो. याप्रमाणे जो देवांची भक्ती करत चोहोकडे हिंडत असतो. उत्तम एकांत स्थाने, तपोवने, तीर्थे, तट हे पाहून ज्याचे मन विटते तो केवळ अज्ञानरूपच समजावा. लौकिकातील गोष्टी सांगण्याची त्याला फार हौस असते. जो अशा प्रकारचा विद्वान असतो की ज्याच्या विद्येपासून आत्म्याची प्राप्ती होते ही ऐकू आली असता दौर वाजवून तो कानी सुद्धा पडू देत नाही. उपनिषदांकडे जो पाहतही नाही, योगशास्त्र ज्याला आवडतही नाही, अध्यात्म ज्ञानाकडे अजिबात लक्ष नाही, आत्मनिरूपण होते ती बुद्धी टाकून देऊन मन सर्व शास्त्रांकडे तो ओढ घेतो. जो कर्मकांड पूर्णपणे जाणतो, ज्याला पुराणी मुखद्वत आहे, ज्योतिषशास्त्रात तो इतका निपुण आहे की तो म्हणेल तसे व्हायचे, परंतु एक आत्मज्ञानाविषयी तो जन्मांध आहे. तो त्या एका आत्मज्ञानाशिवाय इतर सर्व शास्त्रातील सिद्धांतांना आधारभूत असेल, पण हे त्याचे ज्ञान जळो. पार्था, एका अध्यात्म ज्ञानावाचून इतर सर्व शास्त्रे ही अप्रमाण होत. अध्यात्म ज्ञानाची व ज्याची ओळखही नाही त्याला ज्ञानार्थ पहावयास विषय कसा होईल? अशा मनुष्यात ज्ञानाचे तत्व कळणार नाही. हे तुला विशेष करून आकडे मांडून सांगण्याचे आता कारण नाही. पूर्वी जी ज्ञानाचे लक्षणे सांगितली त्याच्या विरुद्ध जे आहे तेच अज्ञान होय. ज्ञानाची लक्षणे सांगितल्यावर अज्ञानाचे जास्त स्पष्टीकरण करण्याचे राहिले नाही. एक अक्षरही न सोडता, व्यर्थ बडबड न करता मुळात जो अर्थ होता तोच मी या ठिकाणी विस्ताराने सांगितला. माऊली म्हणाले. श्रोते म्हणतात, हे कवी पोषका, तुला निराश होण्याचे कारण नाही. तुला मुरारींनी सांगितले आहे की आम्ही जो अभिप्राय गुप्तस्थळी झाकून ठेवला आहे तो तुझ्या योगाने प्रगट कर.
हे संतांचे वाक्य ऐकल्याबरोबर निवृत्तीदास ज्ञानदेव म्हणाले, तर ऐका. देव म्हणतात, अर्जुना, ही जी तू सर्व लक्षणे ऐकलीस ती अज्ञानाची होय. या अज्ञान भागाकडे तू लक्ष देऊ नकोस आणि ज्ञानप्राप्तीविषयी तू निश्चय दृढ कर. मग त्या शुद्ध ज्ञानाच्या योगाने तुला ज्ञेयाची प्राप्ती होईल. हे ऐकताच अर्जुनाने ते जाणण्याविषयी मनपूर्वक इच्छा केली. तेव्हा सर्वज्ञांचा राजा श्रीकृष्ण याने अर्जुनाच्या मनातील भाव जाणून असे म्हटले की तुला आता ज्ञेय म्हणजे काय हेही तुला सांगतो.